अपघाताची एक अतिशय विचित्र आणि हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. यात कार आणि दुचाकीच्या अपघातात एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. यानंतर कार चालकाने हा मृतदेह गाडीच्या छतावर टाकून प्रवास केला. आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यात अपघाताची ही घटना घडली. अपघातानंतर इनोव्हा चालकाने मृतदेह गाडीच्या छतावर ठेवून 18 किलोमीटरपर्यंत प्रवास केला. यानंतर मृतदेहासह कार निर्जनस्थळी सोडून तो पळून गेला. पोलिसांनी कार चालकाचा शोध घेतला आहे, मात्र त्याला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. पोलिसांनी गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण अनंतपूर जिल्ह्यातील आत्मकूर येथील आहे. येथे इनोव्हा कार आणि दुचाकीस्वाराची समोरासमोर धडक झाली. यानंतर इनोव्हा चालकाने मृतदेह गाडीच्या छतावर ठेवला आणि 18 किलोमीटर कार चालवत राहिला. आत्मकूर ASI Munir Ahmad यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री 8 वाजता NH 544D जवळ एक दुचाकी पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत सापडली. पोलिसांनी दुचाकीस्वाराचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र अनेक प्रयत्न करूनही त्याचा पत्ता लागला नाही. पोलीस दुचाकीस्वाराचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतानाच रात्री 8:30च्या सुमारास अचानक एका गावकऱ्याचा फोन आला. फोन करणाऱ्या गावकऱ्याने सांगितले की दुचाकीच्या ठिकाणापासून 18 किलोमीटरपर्यंत अंतरावर इनोव्हा कार उभी होती. या गाडीच्या छतावर तरुणाचा मृतदेह पडलेला आहे. पुढे तपास केल्यावर असे आढळून आले की ही बाईक जवळच्या गावात राहणाऱ्या योरिसामी या व्यक्तीची आहे, ज्याचा मृतदेह कारच्या छतावर पडलेला होता. गावकऱ्यांनी पोलिसांना गाडीची माहिती देताच गाडीचा चालक तत्काळ घटनास्थळावरून पळून गेला. पोलिसांनी सांगितले की त्यांनी कार मालकाची ओळख पटवली आहे, मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. शवविच्छेदनानंतर मृत दुचाकीस्वाराचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.